सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. नागपूर येथे कौटुंबिक स्नेहमिलन सोहळा संपन्न. सर्वशाखीय सकल कुणबी समाजातर्फे रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास मराठा सेवा संघ लॉन, भाऊसाहेब सुर्वेनगर, रिंग रोड, नागपूर येथे कौटुंबिक स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समाजातील मुलामुलीमध्ये कलेची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने अमोल हाडके म्युझिकल ग्रुप निर्मित गायनाचा कार्यक्रमातून सोहळ्याची सुरुवात झाली. नंतर महापुरुषांच्या प्रतिमेला मालार्पण, दीपप्रज्वलन मराठा सेवा संघाचे प्रदेश महासचिव शिवश्री मधुकरजी मेहकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या सोहळ्याचे मुख्य मार्गदर्शक चंद्रपूरचे प्रसिद्ध विचारवंत वक्ते शिवश्री प्राध्यापक दिलीप चौधरी यांनी आपल्या मार्गदर्शनात कुणबी संस्कृती काल, आज आणि उद्या या विषयावर अभ्यासपूर्ण असे सखोल मार्गदर्शन केले.
माझ्या भावंडांनो, आपण उत्पादनाच्या साधनांबद्दल विचार केला पाहिजे. त्याच्यासोबतच एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे आपण अर्थव्यवस्थेच्या संदर्भाने कधीच विचार करत नाही. आपली आर्थिक व्यवस्था इतकी ढासळलेली आहे की आम्ही कुठल्याही क्षेत्र कुठेही नाही आहे, कुठल्याच अंगाने नाही आहे. आणि म्हणून एक नवं बचतीचं अर्थशास्त्र तुम्हाला आम्हाला समजलं पाहिजे, ते मांडण्याचं काम मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही करतोय. माझ्या भावंडांनो, हे सगळी गोष्टी का होऊ शकत नाही किंवा काय अडचण आहे, तर मला दोन गोष्टी जाणवतात, त्या तुमच्या पुढे ठेवतो. जगातल्या कोणत्याही मानवी समूहाला जर जगावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल किंवा जगावर राज्य करायचं असेल तर दोन आयडिओलॉजी त्या समाजाकडे असल्या पाहिजे. एक सोशल आयडिओलॉजी आणि दुसरं पॉलिटिकल आयडिओलॉजी. पॉलिटिकल आयडिओलॉजीच्या बद्दल मी आज बोलणार नाही, पण सोशल आयडिओलॉजीबद्दल मात्र निश्चित बोलेल. माझ्या भावंडांनो, आपल्या संघटना भरपूर आहेत. बावन्न संघटना तर मी पत्रिकेवरच वाचलेल्या आहेत. अनेक पोटजातींमध्ये जवळपास मला वाटतं इकडे काही नव्याने मी ऐकल्या, परंतु खैरे, धनोजे, तिळेरे, बावडे, बावणे, झाडे, झोडे, खेळुले ह्या बऱ्याच संघटनांमध्ये मी आतापर्यंत प्रबोधनासाठी गेलोय आणि मी बघितलं की या सगळ्या संघटना आपण स्थापन केलेल्या आहेत, परंतु भावंडांनो, आपल्या या संघटना ज्या आहेत या संघटनांकडे पाहिजे अशी एक ठोस वैचारिक भूमिका असणारी कोणतीही सामाजिक विचारधारा नाही आहे. आपल्याला ते घ्यावी लागेल, कोणतीही घ्या. तुमच्यापुढे दोन विचारधारा जगामध्ये आहे. एक माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी निर्माण केलेली मराठा सेवा संघाची विचारधारा आहे आणि दुसरी मी तुम त्याचं नाव घेत नाही, पण ते तुम्हाला माहीत असेल कदाचित. तुम्ही कोणतीही घ्या, आम्ही म्हणत नाही का हेच घ्या, पण डिसिजन घ्यावं लागेल, निर्णय घ्यावा लागेल. कारण लक्षात ठेवा माझ्या भावंडांनो, आपलं संघटन आहे, पण संघटन असताना आपण मोठे म्हणजे लाँग टर्म उपक्रम जर देऊ शकलो नाही तर संघटना फार काळ आपण चालवू शकत नाही. माणसं जसे बदलतात, नवा येणारा नेतृत्व त्याच्या विचारात तो त्याच्या ताकदीनं पुढं नेतो, त्याच्या क्षमतेनं तो पुढं नेतो, पुन्हा नेतृत्व बदलते तो त्याच्या क्षमतेनं पुढं नेतो, पण विचारधारा तशी नसते. विचारधारेमध्ये कन्स्ट्रक्टिव्ह हजार दीड हजार वर्षाचं तुमच्याकडे एक रोडमॅप असतो आणि हा रोडमॅप घेऊन जर तुम्ही पुढे जायला लागले तर भावंडांनो, अल्पसंख्याक समाज या देशामध्ये अनेक समाज आहे, कोणत्या एका समाजाचं नाव घ्यायची गरज नाही, पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःची दहशत निर्माण करून आहेत. काही समाज आर्थिक क्षेत्रात दहशत निर्माण करून आहे, काही समाज सांस्कृतिक क्षेत्रात दहशत निर्माण करून आहे, काही लोक शैक्षणिक क्षेत्रात दहशत निर्माण करून आहे, काही लोक व्यावसायिक क्षेत्रामध्ये दहशत निर्माण करून आहे. आणि तुम्ही आम्ही बहुसंख्याक लोक नेहमी निवडणुका आल्या की आम्ही सांगतो आम्ही एवढे आहो, आम्ही तेवढे आहो, मतमोजणी आली का सांगतो आम्ही एवढे आहोत तेवढे आहो, मेळाव्यामध्ये सांगतो आम्ही लाखो आहोत करोडो आहोत. अरे तुमच्या असण्याला काही किंमत असते भावंडांनो. जर त्याचं कन्स्ट्रक्टिव्ह तुम्ही जर स्ट्रक्चराईज वर्क होऊन त्याचं काहीतरी आउटपुट येत नसेल तर मग ते खातावरच्या धान्यासारखं होते. खातावरचा दाणा खूप वाढतो, खूप वाढतो, मोठमोठाले दाणे लागतात, पण ते मापात बसत नाही, शेरभर सुद्धा होत नाही, म्हणून बाजारात त्याला कवडीची किंमत नसते. दाणे छोटे छोटे राहिले तरी चालते, पण एखाद्या बांधीत जर पेरले खूप वाढणार नाही, छोटे छोटे वाढतील, कणसही छोटे असतील, पण एका बांधीतले जर दाणे जमा केले आणि ते जर शेरभर, पायलीभर, किलोभर, क्विंटलभर झाले आणि तुम्ही नागपूरच्या मार्केटमध्ये आणले तर त्याला ग्राहक मिळत असतो. लक्षात ठेवा माझ्या भावंडांनो, आपण सगळे लोक समाज संघटना चालवतो, त्या चालवाव्यात, पण मला असं वाटतं एका कन्स्ट्रक्टिव्ह विचारधारेच्या पाठीमागे उभं राहावं.
यावेळी मंचकावर प्रमुख अतिथी अखिल कुणबी समाजाचे अध्यक्ष शिवश्री पुरुषोत्तम शहाणे, कुणबी सेनेचे अध्यक्ष शिवश्री सुरेशराव वर्षे बावणे, कुणबी समाजाचे सचिव बाबासाहेब तुमसरे, तिरळे कुणबी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुरेश गुदळे पाटील, खैरे कुणबी सेवा मंडळाचे अध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा शिवमती जयाताई देशमुख, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवश्री चंद्रशेखर येवले, झाडे कुणबी समाजाचे अध्यक्ष माननीय राजेश चुरे, धनोजे कुणबी समाजाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक दिनकरराव जीवतोडे, तिरळे कुणबी सेवा मंडळाचे शिवश्री रमेशजी चोपडे, शिवश्री गुणेश्वर आरोकर, शेखर काकडे, पिल्लारे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी आज महिलांनी सर्व क्षेत्रात पुढे येणे ही काळाची गरज आहे, कारण स्त्री स्वतंत्र झाली की मुले स्वतंत्र होतात, मुले स्वतंत्र झाले की कुटुंब स्वतंत्र होते, कुटुंब स्वतंत्र झाले की समाज स्वतंत्र होतो आणि शेवटी राष्ट्र स्वतंत्र होते, असे त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. या कौटुंबिक स्नेहमिलन सोहळ्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अध्यक्षा सुषमाताई भंड, साधनाताई बोरकर, नंदाताई देशमुख, जिजाऊ ब्रिगेडच्या माजी विभागीय अध्यक्षा सुनीताताई जिचकार, प्रज्वलाताई तट्टे, वृंदाताई ठाकरे, शिवमती प्रणाली दळवी, लीलाताई निकम, शहर अध्यक्ष अनिता ठेंगरे, सीमाताई टालुटोले, सुषमा साबळे, वनिता देशमुख, दिशा देशमुख, सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकारी तसेच अभिजित दळवी, कर्मवीर कुमार आदी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र चोवीस आवाजसाठी रोशनी वानखेडे, नागपूर. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.